अंबाजोगाई तालुक्यातील तलाठी पेळेवर सज्जावर हजर राहत नाहीत असा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने करत त्यांनी अंबाजोगाई निवेदन निवेदन दिले आहे सदर निवेदन आज सोमवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी तीन वाजता दिले आहे यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका पदाधिकारी मनसे सैनिक उपस्थित होते आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अंबाजोगाई तालुक्यातील अतिशय ज्वलंत अशा प्रश्नावरती माननीय तहसीलदार अंबाजोगाई यांना लक्ष वेधण्यात आलेलं आहे की अंबाजोगाई तालुक्यामध्ये जेवढी काही गावं आहेत या गावांमध्ये ज्या तलाट्यांना त्या त्या सज्जावरती नेमणुकीचे आदेश आहेत या असे सर्व आदेश तलाट्यांनी ढाब्यावर बसवून अंबेजोगाई शहरामध्ये मंगळवारपेठ असेल हनुमान नगर असेल प्रशांत नगर असेल या ठिकाणी स्वतःची खाजगी कार्यालये थाटलेली आहेत आणि त्या खाजगी कार्यालयामधून शेतकऱ्यांची विद्यार्थ्यांची प्रचंड आर्थिक फुळवणूक केली जाते शासनानं लाखो रुपयाचा खर्च करून त्या त्या सज्जाच्या ठिकाणी सज्जाच्या मोठमोठ्या इमारती बांधलेल्या आहेत परंतु त्या इमारती आज डुकर लोळायच्या कामाच्या सुद्धा राहिलेल्या नाहीत याचा अर्थ हा नाही की तलाट्यांनी तो त्या बिल्डिंग मध्ये न बसल्यामुळे ती अवस्था झालेली आहे लाखो रुपयाचा खर्च करायचा लोकांनी टॅक्स भरायचा टॅक्सच्या माध्यमातून कामं उभा करायची आणि तिथं तलाट्यांनी बसायचं नाही तहसीलदार काय करतायत डेप्टी कलेक्टर काय करतायत त्यांना या गोष्टीवर काही एक देणं घेणं राहिलेलं नाही कुठल्याही गोष्टीचा फॉलोअप घेतलेला नाही दोन हजार बावीस आमची मागणी आहे दोन हजार बावीस आम्ही या आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत परंतु तलाठी कुणालाही जुमानत नाहीत त्या बाबतीतला आज निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि त्या निवेदनासोबत दोन हजार बावीसला तहसीलदारांनी जे पत्र काढलेलं आहे सर्व तलाट्यांनी आपापल्या नेमून दिलेल्या सज्जते ठिकाणी उपस्थित राहण्याचं ते पत्र सुद्धा आम्ही त्यांना रिमाइंडर म्हणून केलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येत्या दोन तारखेला या कार्यालयावरती एक जबरदस्त असं मोठं आंदोलन करण्यात येणार आहे त्या आंदोलनाच्या अनुषंगानं आजचे हे निवेदन आम्ही दिलं होतं आंबेजोगाई तालुक्यातली जी काही गाव आहे त्यापैकी साडेतीन सर्कल परळी मतदारसंघात येतात परळी मतदारसंघातल्या आमदाराकडनं आम्हाला अपेक्षा नाही परंतु केज विधानसभा मतदारसंघामधले जे आमदार आहेत त्या आमदारांना भेटून सुद्धा विनंती करणार आहेत की ज्या ज्या ठिकाणी आहेत बांधलेले आणि ज्या गावाला नेमणूक आहेत त्याच गावामध्ये त्यांना बसण्यासाठी बाध्य करावं लोकप्रतिनिधी या नात्याने प्रशासनाची त्यांनी कान कानूगाडणी करावी या संबंधाचं निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि लवकरच येत्या दोन तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इथं तहसील कार्यालयावर प्रचंड मोठं आंदोलन घेण्यात येणार आहे तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी यांनी या संदर्भात कारवाई नाही केली तर या संदर्भात मनसे ज्या शहर शहरामध्ये जे कार्यालय थाटले त्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे का बिलकुल आधी आमचं दोन तारखेचं आंदोलन तहसील कार्यालयावर जोडाफेक आंदोलन राहणार आहे जोडे घालणार आहोत आम्ही या तहसील कार्यालयाला त्यानंतर आम्ही ज्या ज्या ठिकाणी तलाठी बसलेले आहेत प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये हे बघा तलाट्याकडे सगळ्यात महत्वाची डॉक्युमेंट असतात आणि ही कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट त्यांनी प्रायव्हेट इमारतीमध्ये ठेवणं मुळात धोकादायक आहे कारण प्रायव्हेट इमारतीकडे दोन चाव्या आहेत एक तलाट्याकडे असती आणि एक चावी ते घरमालकाकडे असते मग दस्तऐवजामध्ये काय काय फेरफार होतात हे कोणालाही कळत नाही अशी महत्वाची कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट तलाट्याची सध्या धोक्यात आलेली आहेत आणि ह्या फक्त तलाट्यांच्या चुका आहेत तहसीलदारांनी त्यांना वारंवार सांगितलेला आहे तरीही ते आदेश मानत नाहीत